नमस्कार, मराठी ठसका रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थंडगार कैरीचं पन्हं. इथे माझ्याकडे घरामध्ये 3 कैरी अवेलेबल होत्या, तर मी आज त्याचंच कैरीचं पन्हं बनवणार आहे. तर सर्वात आधी या ज्या कैऱ्या आहेत मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. धुवून पुसून त्याच्या वरची जी तोंडं आहेत म्हणजे देठाकडचा जो भाग आहे तो थोडासा मी कापून घेतलेला आहे. आणि आता या ज्या कैऱ्या आहेत ते आपल्याला कुकरमध्ये शिजवण्यासाठी टाकायचं आहे. इथे कुकरमध्ये टाकल्यानंतर ना आपल्याला कमीत कमी 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायचे आहेत. कैरी जे आहे ते कुकरला आपण शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर ना आपण पुढची प्रोसिजर करूयात. इथे कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर मी थंड केलेला आहे. आता हे कैरी जे आहेत ते छान शिजलेले आहेत, कैरी छान फुटलेले आहेत. आता हे साईडला काढून घेऊयात. आता हे जे पाणी आहे आपल्याला हे फेकून द्यायचं नाहीये, हे आपल्याला पन्ह्यामध्ये यूज करायचं आहे, कारण कैरी छान धुवून आपण यूज केलेलं होतं. आता ही जी कैरी आहे त्याचा जो गर आहे तो सगळा काढायचा आहे. गर जो आहे हा असा काढलेला आहे आणि नंतर जे कैरी जे आपण गर काढून ठेवलेला आहे ते देखील आपल्याला कैरी धुवून ते पाणी ठेवायचं आहे. आणि हा जो गर आपण शिजवलेला आहे त्याचं देखील पाणी जे आहे ते टाकून द्यायचे नाही, ते पन्ह्यामध्ये आपल्याला यूज करायचे आहे. आता हा जो गर आहे तो आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे आणि यामध्येच एक 2 वाटी साखर घालायचा आहे आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमधून वाटून घेतल्यानंतर हे एका भांड्यामध्ये काढूयात आणि जे कैरीचं जे पाणी आपण शिजवलेलं आहे ते या भांड्यामध्ये घालून ते विसळून त्याच्यामध्ये टाकते. आणि याच्यामध्येच थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ हे ऑप्शनल आहे, अगदी थोडंसं त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, म्हणजे चवीनुसार नाही, अगदी थोडंसं मीठ यातमध्ये टाकत आहे मी. आणि एक अर्धा चमचा वेलची पावडर आणि 1 ते 1.5 चमचा बडीशेपची पावडर. बडीशेप जी आहे ती छान भाजून घ्यायची आहे आणि ते बारीक छान वाटून घ्यायचं आहे आणि याची पूड याच्यात टाकायची आहे. आणि पन्हं खूप घट्ट झालेलं आहे तर त्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं गार पाणी ॲड करत आहे आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. आहा, सुरेख.
खूप छान Refreshing drink आहे. याच्यामध्ये तुम्ही थोडीशी पुदिन्याची पानं देखील घालू शकता. उन्हाळ्यामध्ये छान थंडावा देणारा असं हे पन्ह आहे. थंडगार पन्ह जे आहे ते पूर्णपणे तयार झालेलं आहे आणि आता ते सर्व करून घेऊयात. थंडगार असं कैरीचं पन्ह तयार आहे आणि तुम्ही याच्यामध्ये फ्लेवरसाठी तुम्ही पुदिनाची पानं देखील याच्यामध्ये क्रश करून टाकू शकता. अतिशय रिफ्रेशिंग आणि थंडगार असं पेय आहे हे, उन्हाळ्यात अगदी थंडावा देणारं आहे. तर तुम्ही देखील ही झटपट आणि एकदम छान थंडावा देणारी रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.